जनता माझ्यासोबत आहे का नाही हे त्यांना खरं म्हटलं तर मी त्यांच्या मागं जर विधानसभेत नसतो तर कळलं असतं. आता ती चूक आमची झाली, आता दुरुस्त करतो. खरं म्हटलं तर कागलच्या विकासासाठी सगळ्या नेत्यांनी एकत्र यायला काय अडचण नव्हती. आमची ॲलर्जी त्यांना का होते मला काही कळलेलं नाही. आणि म्हणून त्यांनी कशासाठी एकत्र यावं, त्यांचे स्वार्थ परमार्थ काय होते त्यांना माहीत, लखलाभास होते.
कागलमध्ये मंत्री हसन मुश्रीफ आणि माजी खासदार संजय मंडलिक यांच्यात टोकाचे आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. लोकसभा निवडणुकीत संजय मंडलिक यांना आपण कागलमधून कशी मदत केली आणि त्यांना मताधिक्य कसे मिळवून दिलं याचा मंत्री मुश्रीफ वारंवार संदर्भ देतात. या त्यांच्या विधानावर प्रतिवार करताना संजय मंडलिक यांनी सांगितले की विधानसभा निवडणुकीत मी मुश्रीफांना मदत केली नसती तर ते आमदार होऊ शकले नसते. या संदर्भात त्यांनी खास sakalaam न्यूजशी संवाद साधलाय. पाहूया काय म्हणाले संजय मंडलिक. गेली काही दिवसापासून नगर परिषदांच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आणि त्यातच आता प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे. माझ्यासोबत माजी खासदार संजय मंडलिक आहेत, जे आता सध्या मुरगुडच्या प्रचार दौऱ्यामध्ये आहेत. त्यांच्याशी आपण बोलणार आहोत की एकूणच प्रचाराची रणधुमाळी कशा पद्धतीने सुरू आहे, जनतेचा प्रतिसाद कसा आहे, काय सांगाल?
या निवडणुकीसाठी जो अवधी होता तो अतिशय कमी होता. दहा दिवसाच्या काळामध्ये प्रत्येक मतदारांच्या पुढे जाणं हे तसं म्हटलं तर आव्हान होतं. पण मुरगुडची एकूण भौगोलिक रचना आणि लोकसंख्या बघता ते काय फारसं अवघड नव्हतं, कारण फार मोठं गाव हे काय मुरगुड नाही. तथापि प्रचाराच्या प्रचाराचा शुभारंभ आम्ही पाच सहा दिवसापूर्वी केला. त्यासाठी चंद्रकांतदादा पाटील नामदार, नामदार प्रकाश आंबेडकर आणि सगळ्यांनी मिळून त्या शुभारंभ केला. शुभारंभ केल्यानंतर प्रत्येक उमेदवार व्यक्तिशः प्रत्येक मतदाराला भेटतो आहे, पण या पॅनलचा प्रमुख म्हणून प्रत्येक प्रत्येक मतदारांना भेटावं ही साहजिकच इच्छा मुरगुडकरांची आहे. आणि म्हणून मी प्रमुख लोकांशी गाठीभेटी घेतो आहे. फार चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मुरगुडमध्ये मिळतो आहे आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये एकवीस शून्य होईल अशा पद्धतीची परिस्थिती आहे. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या वतीनं आम्ही पॅनल लढतो आहे. फार मोठा अभूतपूर्व परिस प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे.
एकूणच जनतेचा प्रतिसाद तुम्हाला मिळतो असं आपण म्हणताय, मात्र दुसरीकडं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ म्हणतात की जनता माझ्यासोबत आहे.
जनता माझ्यासोबत आहे का नाही हे त्यांना खरं म्हटलं तर मी त्यांच्या मागं जर विधानसभेत नसतो तर कळलं असतं. आता ती चूक आमची झाली, आता दुरुस्त करतो.
एकूणच ह्या निवडणुकीत पाहिलं तर समरजित घाटगे आणि मुश्रीफ साहेब एकत्र आलेले आहेत. ही युती कागलच्या विकासासाठी झालेली आहे असं म्हणतात ते.
त्या विषयावर मी आता बरंचसं बोललेलो आहे. खरं म्हटलं तर कागलच्या विकासासाठी सगळ्या नेत्यांनी एकत्र यायला काय अडचण नव्हती. आमची ॲलर्जी त्यांना का होते मला काही कळलेलं नाही. आणि म्हणून त्यांनी कशासाठी एकत्र यावं, त्यांचे स्वार्थ परमार्थ काय होते त्यांना माहीत, लखलाभास होते. पण या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं या नगरीचा विकास कसा व्हावा या भूमिकेतनं माजी नगराध्यक्ष प्रवीणसिंह पाटील आम्ही एकत्र आलो आहे. ते भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आहे. त्यांच्या सुविद्य पत्नी या शिवसेनेच्या तिकिटावर उभा आहेत आणि भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना या ठिकाणी निश्चितपणानं ही निवडणूक जिंकेल मोठ्या फरकानं, हा आत्मविश्वास मला आहे.
हे दोघं कागलच्या निवडणुकीसाठी किंवा विकासासाठी एकत्र आले म्हणतात, तर मग यापूर्वी कागलचा विकास झाला नाही असं म्हणायचं आहे काय?
नाही, मला त्यांच्याविषयी काहीच बोलायचं नाही, कारण ही निवडणूक संजय मंडलिक, हसन मुश्रीफ, आमचे SamarjitGhatge, संजय बाबा घाटगे यांची नाही. ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये त्यांनी काय केलं, काय करणार यापेक्षा या गावचा विकास करण्यासाठी या गावातले सामान्य कार्यकर्ते काय करणार आहेत हा अजेंडा घेऊन आम्ही पुढे जातो आहे. आम्ही या जे काय वादविवाद आहे ते जरा बाजूला ठेवूया. या नगरीचा विकास तो पाच वर्षामध्ये आम्ही केला, त्याच्यापेक्षा पुढच्या काळामध्ये अधिक ताकदीनं आम्ही करणार आहोत. ही भूमिका आम्ही लोकांच्या पुढे घेऊन जातो आहे आणि लोक आम्हाला प्रतिसाद देतात.
एकूणच ही दोघे एकत्र झाले असले तर शामराव भिवाजी पाटील किंवा विक्रमसिंह घाटगे, सदाशिवराव मंडलिक यांची देखील यापूर्वी युती झालेली ही आठवण ती करून देतात. आम्ही कागलच्या विकासासाठी दोघे एकत्र आले असे म्हणतात, कारण ही युती प्रथमच झालेली नाही की यापूर्वी देखील अशी युती किंवा आघाड्या झालेल्या
शामराव भिवाजी पाटील, सदाशिवराव मंडलिक, राजेसाहेब यांची नाव घेतात, ती कुठं व्यक्तिमत्व आणि ही कुठे व्यक्तिमत्व. खरं म्हटलं तर विकासासाठी सगळ्यांनीच एकत्र यायला हरकत नाही. आता परवापर्यंत युतीमध्ये आम्ही एकत्र होतो, मग आमची ॲलर्जी त्यांना काय झाली समजलं नाही. आणि मग युती करून विकासाचं राजकारण करावं ठीक आहे, पण त्याचबरोबर मग भांडायचं कशासाठी? आम्ही भांड आमचं भांडण काय व्यक्तिशः त्यांचं बांधाचं भांडण नाही, आमचा अजेंडा आहे तो विकासाचा आहे. आणि मग दुसरा काय म्हणतो यापेक्षा आम्ही अधिक चांगला विकास करून दाखवीन हे आम्ही लोकांच्या पुढे नेतो आणि लोक आम्हाला त्या पद्धतीचा प्रतिसाद देतात.
आहेत. सध्या तुम्ही म्हटलाय की शिवसेना आणि भाजप आम्ही एकत्र प्रचारात आहोत, मात्र कुठंतरी एकटं पाडायचा प्रयत्न होतोय का तुम्हाला?
नाही, मला एकटं पाडायचा प्रश्नच नाही. कालच मला एका पत्रकाराने विचारलं, दोन दोन हत्तींचं बळ तुमच्या मागं आहे. मी म्हटलं कोण हत्ती? तर चंद्रकांत दादा पाटील आणि प्रकाश आंबेडकर. आता खरं म्हटलं तर मंत्री महोदय म्हणून त्यांचा निश्चितपणानं मला आदर आहे, पण या हत्तींच्यापेक्षा जनता नावाचा जो माऊत आहे तो महत् माऊत महत्त्वाचा आहे. या हत्तींच्यावर नियंत्रण करणारा जो माऊत आहे ती जनता आहे आणि म्हणून ती जनता माझ्याबरोबर आहे. निश्चितपणानं जनतेचा कौल आमच्या बाजूने लागणार आहे.
एकूणच या सर्व निवडणुका पाहिल्या तर दोन हजार नऊमध्ये सदाशिवराव मंडलिकांनी देखील अशीच निवडणूक लढवली होती खासदारकीची आणि ते निवडून पण आले होते. म्हणजे सगळे एकत्र बा होते आणि एका बाजूला सदाशिवराव मंडलिक होते. या निवडणुकीची कुठं या निमित्तानं आठवण होते काय?
आठवण एवढीच होते, खरं म्हटलं तर सदाशिवराव मंडलिक साहेबांची बरोबरी आम्ही करू शकत नाही आणि त्यावेळी ते उभारले होते, अपक्ष म्हणून उभारले होते. आज मी पक्षाच्या माध्यमातून उभारलो. शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हे बॅनर आमच्याबरोबर आहे. आणि असं असताना या निवडणुकीमध्ये एकटं पाडलं वगैरे असं मला काही वाटत नाही, कारण जनता कधी कोणाला एकटं पडू देत नाही. जी भूमिका चांगली आहे त्या मागे जाते आणि ही भूमिका आमची योग्य आहे याचं प्रत्यंतर आम्हाला मतदारांच्याकडे गेल्यावर येतं.
एकूणच राज्याची जर परिस्थिती पाहिली तर मालवणमध्ये जे काही घडलं किंवा शिवसेना भाजप कुठंतरी आमने सामने येत्याला वाटते, या निवडणुकीत याचा काही परिणाम जाणवतो का? कारण मालवणच्या नगर परिषदेमध्ये जो काही पैशाचा वाटपचा घोळ वगैरे विषय समोर आलेले आहेत त्याचा परिणाम जाणवतो का?
नाही, खरं म्हटलं तर तुम्ही राज्य लेवलचा मला प्रश्न विचारला, जरूर मी त्याचं उत्तर दिलं असतं, पण सध्या मी मुरगुड आणि कागलच्या पली परिघाच्या बाहेर गेलेलो नाही. याचं कारण म्हणजे कागलमध्ये सुद्धा काही फार वेगळी परिस्थिती असं मी वाटत नाही. तरीसुद्धा या पैशाच्या विरोधात आम्ही सगळे उभा आहेत आणि जनमत आमच्या बाजूला उभा आहे.
एका बाजूला जर पाहिलं तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील या ठिकाणी kolhapur ला आले होते प्रचाराच्या निमित्ताने, त्याबद्दल काय सांगा?
आले होते, उद्यासुद्धा ते येणार आहेत. आजच आमचा प्रयत्न असा आहे जे विट्याला जाताना थोडा वेळ काढून कागलला पाच मिनटं त्यांनी व्हिजिट द्यावी. मला वाटतं ते आशीर्वाद द्यायसाठी आम्हाला येतील. आणि उपमुख्यमंत्री आले, मंत्री आले, आता मंत्री सगळे आपलेच आहेत, युतीमध्ये आम्ही प्रमुख घटक आहोत. त्यांच्यापेक्षा त्यांच्या ज्या भूमिका आहेत, विशेषतः लाडकी बहीण योजना ही जनतेपर्यंत गेलेली आहे, महिलांच्यापर्यंत गेलेली आहे, ही अधिकाधिक लोकांच्यापर्यंत, महिलांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून होतो आहे. आम्ही केलेलं काम लोकांच्यापर्यंत पुढे घेऊन जातो आहे. कोणी कोणी कशा पद्धतीच्या युत्या केल्या त्यांच्यावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा आम्ही कशा पद्धतीने पुढे जातो एवढंच आम्ही सांगतो.
धन्यवाद sakalaam न्यूजशी संवाद साधल्याबद्दल माजी खासदार संजय मंडलिक हे होते. तर एकूणच जर परिस्थिती पाहिली तर जनता त्यांच्यासोबत आहे असा एक विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. याशिवाय जनता म्हणजेच माहूत आहे आणि सर्व निवडणुका जनतेच्या हातात आहेत, त्याच्यामुळं यामध्ये आपण यशस्वी होईन असा विश्वास देखील माजी खासदार संजय मंडलिक यांनी व्यक्त केलेला आहे. sakalaam न्यूजसाठी अमोल पाटीलसह इकबाल रेठरेकर.